वनिताच व्हेरायटी आहे का?
नाही, वनिता नाही.
कोणती व्हेरायटी आहे?
ही VNRची.
हे ना 312 रुपये कॅरेट. थोडं डाग पडल्यामुळं कमी गेला ना. 312. दादा, व्हेरायटी कोणती?
वनिता.
आलो आलो. 378 रुपये कॅरेट.
वनिता वनिता.
378 गेले.
हा, हे 490 जायले.
हे 490. ही वनिताच का?
हा, ही वनिता. मा फोटो काढ, मी काढतो आता जरूर राखीतो.
490. कुठले गाव कोणतं आपलं?
आंबे दिंडोरी.
धन्यवाद. 490 रुपये कॅरेट. ही नवीन व्हेरायटी मित्रांनो, 15 किलो वजन. ही तुमचीच आहे का? अच्छा, हे 466 रुपये कॅरेट. नाही ना, काय करू, नवीन आहेत का? तुमचं गाव कोणतं दादा? 466 रुपये कॅरेट. ही थोडं मिक्स केला तुम्ही. ही 530 रुपये केला. एकसारखा माल ना दादा, चांगला भाव जाईल. कोणती व्हेरायटी? ध्रुवा ना. धन्यवाद. 530 रुपये कॅरेट. हे बघा, हे लहान मोठं आहे माल. काय काय आहे चांगलं. हे बघा, मग हे असं लहान. शेवट आहे का? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. धन्यवाद. 530 रुपये कॅरेट ध्रुवा व्हेरायटी. अशा प्रकारची ध्रुवा व्हेरायटी मित्रांनो गेले 610 रुपये कॅरेट. 610 रुपये कॅरेट ध्रुवा व्हेरायटी. दात्र
दात्रक.
शाईन ना?
शाईन.
238.
238.
238 रुपये कॅरेट शाईन काकडी. चालू चाल पट. चला बघूया. ही व्हेरायटी कोणती आहे? सागर आहे का? अच्छा. काय भाव गेली दादा? ओके, तरी कमी गेली. हां, कुठले गाव कोणतं आपलं? शिवणगाव ना. धन्यवाद. 371 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. नाही यूट्यूबला दादा. 371 रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले होते आज?
400 रुपये.
नाही, किती कॅरेट आणले आज तुम्ही? कुठले गाव कोणतं आपलं? धन्यवाद. 400 रुपये गेले नाही? ओके, ठीक आहे.
कसं वापस
दादा, किती कॅरेट आणले होते आज?
हा हा,
दादा, किती कॅरेट आणले आज?
तो लेबल द्या इकडे.
14, 20 कॅरेट. 600 रुपये गेली. एकदम भारी गेली हा ती, मस्त. 600 रुपये कॅरेट. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी का? 600 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी.
आर्यन व्हेरायटी. आज किती कॅरेट आणले?
19.
कुठले गाव कोणतं आपलं?
नवपाडा.
दिंडोरी. 221, 221, 262 गेलं. कोणती? रुशन व्हेरायटी ना?
हा.
रुशन नाही.
त्यांना 265 गेलं.
62. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? धन्यवाद. 262 रुपये कॅरेट. आज बंधूला दाखवा, तुमचा पण व्हिडिओ घेतला म्हणून. आज किती कॅरेट आणले?
आज 28 कॅरेट.
कोणती व्हेरायटी दादा?
ही इंद्रा.
इंट्राडोर.
हा.
इंट्राडोर असं.
बरोबर.
कुठले गाव कोणतं आपलं?
आमचा येवला खानगाव.
ठाणगाव ना?
हो.
ओके. काय भाव मिळाला आज?
आज 610 रुपये.
610. ओके, चला धन्यवाद. 610 रुपये कॅरेट. थोडा काहीतरी खरडा आहे नाही का? त्याच्यामुळे कमी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
900, 950 पर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद. दादा नमस्कार. आज किती कॅरेट आणले?
56 कॅरेट.
व्हेरायटी कोणती शिमलाची?
पॅलेटेन.
पॅलेटियन व्हेरायटी. 56 कॅरेट आणले दादानी. कुठले गाव कोणतं आपलं?
निमगाव सिन्नर.
धन्यवाद. काय भाव गेले दादा?
ही 780 रुपये गेली.
ओके, धन्यवाद दादा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
शेवटच आहे.
ठीक आहे, धन्यवाद. 780 रुपये कॅरेट पॅलेटियन व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. अजून तुमच्या गावचे दुसरे नाही आले का?
आले नाही काय.
बराचसा माल येतो हा तुमच्या गावावरून.
विष्णू भाऊ आले.
शेतकरी का?
हा, विष्णू भाऊ आले, शंकर भाऊ आले.
ठीक. दादा नमस्कार. तुमची काय भाव गेली?
770.
770. चला, चांगली गेली.
चांगली.
ही पॅलेटियनच आहे का? पॅलेडियन.
पॅलेडियन, पॅलेडियन.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ओके, अशा प्रकारची आशा व्हेरायटी माल पाहू शकता. आशा F1 variety. दादा, किती कॅरेट आणले होते आज?
77.
हो, थांबा ना.
87.
87 आणले. 10 रुपये, 10 कॅरेट कमी सांगितले तुम्ही. 87 कॅरेट आणले. आशा F1 variety. काय भाव गेले दादा? 800 किती?
835 रुपये.
ओके, धन्यवाद. 835 रुपये कॅरेट आशा F1 variety. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
दुगाव.
सिन्नर.
नाशिक.
दादा, आज किती कॅरेट आणले?
आज 90.
90. 18,100 म्हणजे 905 ना? व्हेरायटी कोणती? व्हेरायटी.
व्हरायटी शिमला पॅलेडियन.
पॅलेटियन. धन्यवाद. पॅलेटियन व्हेरायटी 905 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची बलराम मिरची पाहू शकता, ही गेलेली आहे 300 रुपये कॅरेट. बलराम मिरची 300 रुपये कॅरेट.
दादा, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले दादा? हां, कोणती व्हेरायटी? बलराम. काय भाव गेली?
Omega plus.
Omega plus, omega plus variety मित्रांनो. काय भाव गेली? 350, 350 रुपये कॅरेट. ठीक आहे, धन्यवाद. तर अशा प्रकारचं गॅलन वांगे पाहू शकता, गेलेलं आहे 200 रुपये कॅरेट, 200 रुपये कॅरेट. 230 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे गॅलन वांगे पाहू शकता, 230. अशा प्रकारचं गॅलन वांगं पाहू शकता मित्रांनो, 363 रुपये कॅरेट, 363 गॅलन वांगे 363 रुपये कॅरेट. चला, चांगलं गेलं. 300 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा बारटोक वांगे पाहू शकता, बारटोक वांगे 300 रुपये कॅरेट.
काय कोणता वांगा आहे का?
नाही नाही, 300 गेला का होय?
मार्केट वाढ राहिलं, वाढ राहिलं.
हा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
हा, 450.
भाव कुठपर्यंत झाला? 450. 119, 119 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं लहान क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. कोणती व्हेरायटी दादा ही? 119 रुपये कॅरेट. तर अशा प्रकारचं कमांडर व्हेरायटीचं लांबडी वांगा पाहू शकता, माल एक नंबर गेला 290 रुपये कॅरेट, 290. अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता. ही कमांडर आहे का काका? संपदा कमांडर व्हेरायटी 350 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 350 कमांडर व्हेरायटी. ओके, यांच्यासोबत आहे का तू? दादा, किती कॅरेट आणले आज?
हा 56 कॅरेट आहे.
कोणती व्हेरायटी?
ही आपली संपदा आहे.
संपदा व्हेरायटी 390 गेली ना?
390 गेलं, 4000 रुपये गेले, 100 रुपये जागेवर.
ठीक आहे, चला बरी आहे. 390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
माझं नाव सुभाष विष्णू कापडी, राहणार देशवंडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 390 रुपये कॅरेट. आ बाबू,
कुठले आहे? लहान आहे बाबा, पोरगा आहे.
असं का? काय रे, शाळेत नाही गेला? सुट्टी आहे का? सुट्टी आहे.
नाव सांग तुझं, नाव सांग पूर्ण.
नाव काय तुझं?
गाव?
देशवंडी,
तालुका?
सिन्नर, जिल्हा नाशिक.
ओके. किती किती वर्गात जातो?
हा.
कितवीला जातो शाळेत?
चौथीला.
चौथीला. आज काय सुट्टी आहे का?
हा.
सुट्टी आहे का असं चला?
सुट्टी.
सुट्टी आहे. ओके. नाही, आपण 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे 290 रुपये कॅरेट.
तीन तीन.
आज काय तीनच कॅरेट आणले का?
तीन या. हा, सहा होते. हे एक मेघना तीन, पंचगंगा तीन.
सहा कॅरेट आणले. ओके, 290 रुपये कॅरेट, 290. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो, गेले 332 रुपये कॅरेट, 332.
बरं गेलं मग.
दादा, किती कॅरेट आणले लाल वांगे?
30 कॅरेट.
कोणती व्हेरायटी?
अर्जुन.
अर्जुन आहे का? अर्जुन म्हणतात वांग फुगते, हे फुगलेलं नाही.
वांग फुगायला आहे ना.
हां हां.
आता पावसामुळे ना क्वालिटी कमी झाली वांग्यांची.
अच्छा.
आणि खतं बितं कमी झाल्यामुळं वांगी साईज हीच लागते पण वांग्याची.
हां, हीच पाहिजे जास्त.
साईज लागत.
हे काय भाव गेला?
हे 430 रुपये गेले.
ठीक, धन्यवाद. 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, 15 किलो प्लस वजन. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
हा.
गाव गाव?
संगमनेर, चिकणी.
चिकणी आणि जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर.
धन्यवाद. दादा, किती कॅरेट आणले आज?
तीन.
कुठले, गाव कोणतं आपलं?
बोरवड.
तालुका?
दिंडोरी.
ही व्हेरायटी कोणती आहे वांग्याची?
मेघना.
मेघना. माल कमी आणला कसं? कमी उत्पादन आहे का? कमी केली का लागवड?
हा, कमी केले ना लागवड.
भाव चांगला भेटला तुम्हाला, एक नंबर. 500 रुपये कॅरेट, एकदम भारी.
हा.
500.
500 रुपये गेले.
ठीक ठीक आहे.
कुठं लेबल?
आहे ना, देतात तो. 237 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता, 237 रुपये कॅरेट, 15 किलो वजन.
जाणार का?
हा, चालू आहे. 390 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 390 रुपये कॅरेट, 15 किलो वजन.
आपलं कारलं होतं.
411 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
411 गेले का?
हां, नाही नाही, 160 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा बदला माल पाहू शकता, 160 रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारची दुधी गेलेली 350 रुपये कॅरेट, 18 नग. दादा, किती कॅरेट आणले आज?
आज 29 कॅरेट आहे.
ही काय भाव गेली? 400 किती? 63.
आहे ना, बोला ना.
463 गेली.
हो, ही निर्मल.
कोणती व्हेरायटी दादा? निर्मल 48.
निर्मल 48.
हा नवीन प्लॉट आहे का जुना आहे?
नवीन प्लॉट आहे.
ठीक आहे. 463 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
जास्तीत जास्त आहे 500, 550.
ओके. आणि हलके माल 200पासून का?
200 पासून.
धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
ओझर मिक्स, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ओके, धन्यवाद. 463 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते तर? किती कॅरेट आणले आज? निर्मल 48 ना? 520 गेले दादा. ही किती? 650 निघाला ना जास्त शेवटचा भाव आज. धन्यवाद. चला, चांगले. किती ओझे आणले? 55 का? काय भाव गेली दादा ही? ही काय भाव गेली?
240.
आणि व्हेरायटी कोणती? 60 ना. ठीक आहे, धन्यवाद. एकदम भारी. <laughs> तर चाललं. 473 व्हेरायटी मित्रांनो अशा प्रकारचं. आज किती ओझे आणले दादा? गाडीत ओझे आहे का नाही का हो माल? <laughs> 305 गेले ना? एकदम भारी. 305 रुपये ओझं. कुठले गाव कोणतं आपलं? धन्यवाद.
आमचा हिडो इकडे घ्या. हे मालक आहे.
कोण आहेत?
यो अरे इकडे ये ना.
आहेत ना, आहेत. ही 501 गेली ना? कोणती व्हेरायटी? बरं, धरा. धन्यवाद. 501 रुपये ओझं. हा, संध्याकाळी 6 वाजता दादा, 6 वाजता.
इकडे घे, इकडे.
हां, घेतला ना त्यांचा फोटो एका आता घेतला. आता काय दुसरं लग्न कर.
अरे मी कुठं नाव ठेवलं का? मग ते 700ला दिलं तो, मग तो मीडियम माल हा त्याच्यातला. मग बरं
हा, 700 दिला भाऊ.
काय घिचघिच घालायची तुझ्या बरोबर? धर याच्यात गेलं.
एक मिनिट ताई. 700 रुपये, 700 रुपये कॅरेट.
अरे मी माऊली चेष्टा नाही करू राहिलो.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
धर बरं तू ये, देतो मी तुला. हा धर ना तू. कॅरी बॅग आणतो याच्यात मी.
हा किती? 800 का? काय भाव विकलं?
बाई कॅरी बॅग दे ना ती.
850.
धर.
850 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटी, 20 किलो वजन.
350, 350 रुपये कॅरेट मित्रांनो, 12 किलो वजन. फायनल 350ने विकली, 350ने दिली. 500 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक नंबर भेंडी. राधिका आहे काही? 10 किलो वजन, 500 रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी? 500 रुपये कॅरेट. हा बारीकवाला काय भाव आहे?
450, 500, 600 रुपये जाते. 450, 500.
500 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आणि हा मोठी साईज थोडी?
500, 550, 600, 700. नाही आहे.
600 रुपये कॅरेट, अशा प्रकारचा माल 600. भाव काय?
900, 900. दोडका 600. 2 नंबर दिले 650.
850 रुपये कॅरेट. 850 म्हणतात.